पोपट लागला हे बघ.
पोपट लागला साहिलचा. दाखव इकडे चांगले वाणी. हा खुश, एक लागला खुश झाला, 100 रुपये फिटलं. <laughs> इकडे आईला पण लागलाय मस्त मासा, आई खुश.
लागला.
यार साईज कशी आहे खतरनाक. आई नाही साईज कशी आहे खतरनाक साईज भेटली आपल्याला.
हा यार, नाही नाही तर मग नाव तरी काय सांग.
जय आदिवासी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनल तुमच्या सगळ्यांचा स्वागत आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ एकदम भन्नाट आहे. तर मित्रांनो गेल तू पोपट मासा धरायला, तर पोपट मासा धरायला भरपूर मजा आली. फर्स्ट टाईम पोपट मासा धरायचा ट्राय केला, पण मासा एकदम लागलं म्हणजे एकदम खुश झालो. तर मित्रांनो ते धरणावर गेलो तिथं 100 रुपयाचे आम्ही पावती फाडून तिथ्याची मासा धरायचा चान्स होता, मग तिथं 100 रुपयाची पावती फाडली आणि मासं धरलं आम्ही. तर एक 15-1 किलो मासं धरलं तर आम्ही. तर मासं कसं धरलं त्याची धमाल देखा पुढे.
ते का पण तंगुळ दिसला आम्ही राऊंड लागला कोणी पण कारण इंदर.
तर मित्रांनो आपण मासं धरायला आलो आता इथं जे धरणाचं ओनर आहे त्यांच्याकडून पावती फाडून घ्या आता.
नाही बघू द्या हो. हम्म.
पास किती 100 रुपये ना,
हम्म.
एक मासा 100.
बरं का दगडू, मायकारी माणसं जाऊ दे घरी मला.
हा
ए मोठ्या निघ तुई.
तू जाणारच नाही.
बसू द्या रे, बघू द्या रे, बघू जरा. भात बीत भाकरी बिकरी आणि जा टाकाय जरा.
आता डबाच घेऊन येतो बाळा.
घरी असलेले भाकरी बिकरी आणा.
विशाल ना.
हा दिसत पक्की.
हिंडत.
ढवळी तर पक्की.
अरे इथं आहे पुलं.
पहिला मासा कॅच झालाय आपल्याला.
हा झाला बोला झाला.
दिसतो का?
हा
येईल का वर?
हा
आला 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 आला.
फर्स्ट मासा कॅच.
मग तुम्ही ऐका ना, तुम्ही कधी व्हिडिओ काढता तेच ना?
जबर जबर. हा हा हा.
हा मग हे आपण पाहतोय.
एक मिनिट हा, एक मिनिट मित्र.
हा आपण पाहत. हा
साईज कशी
आपल्या लोकांनी बघितलंय काय.
हा यार, नाही नाही तर मग नाव तरी काय सांगितलं असतं सांगा ना.
खतरनाक साईज भेटली आपल्याला. पहिल्यांदाच धरलाय आपण मासा. <laughs> पोपट मासा गळा ना.
मग फक्त
आता सचिन मोदी.
इकडे आईला पण लागलाय मस्त मासा, आई खुश.
लागला.
यार साईज कशी आहे खतरनाक. आई नाही पहिल्यांदाच धरलाय.
यारा खतरनाक साईज लागली.
मित्रांनो सतीश आईला पण लागला बरं का एक पोपट मासा.
पोपट दुसरा मासा कॅच झालाय आपल्याला. लागला का
हा असं धर.
साहिल? येऊ काढून नेऊन तू. तर इकडं अजून एक मासा लागलाय. कोण लागला?
दाजी.
जर तुमच्या आता तिघांपैकी सगळं दिसलं ना,
दाजीन लागला का? चला इकडे दाजीनला एक मासा लागलाय, त्यांची बुनी झाली. घ्या.
तिला
चिलापी आहे काय?
ओढून
चिलापी लागली दाजीन त्याला मोठी.
1 किलो पर्यंत असेल.
हा
हा बिग साईज,
आडवी करा ना दाजी, आडवी करा ना.
खतरनाक साईज लागली मोठी.
हा जब्बर साईज मिळाली.
कदा दिसत कराटा.
मोकर घाबरता तुम्ही.
कराटा लयच भारी दिसत हो. जबरी चिलापी.
वा.
तर मित्रांनो साहिलची पण आता बुन झालेली. घे साहिल, ककार उड्या मारित होय रा.
पोपट लागला हे बघ.
पोपट लागला साहिलचा. दाखव इकडे जाणले वाणी. हा खुश, एक लागला खुश झाला, 100 रुपये फिटलं.
अरे आवडूशे बारके गाड्या ना दादा आहे.
आत्ताशी आयडिया जमली गडेल नाही का? चला ह्याला मास मस्त पैकी मास लागतं, मजा आली. अजून आमचा एक गडी राहिला, त्याची का बोनी व्हायची. तो काय गांडूळ आहे तो काय?
हा.
हा चला चला चला, विशालची पण बोनी झालेली आता.
वरतीच आहे.
चिलापी आहे काय?
हा
चिलापी लागली तिकडच्या कडेला दाजीनला चिलापी लागली, विशालला.
जाळावा नाही का?
ह्या खतरनाक चिलापीची साईज आहे, चांगली मोठी. हायला लईच भारी रे. ह्या
हा बोला.
कराटा कसा दिसतो. चला दाजींना मासा लागलेला आहे, त्यांचा लागलाय काय पोपटच आहे. घ्या वर काढून, घ्या वर. मस्त साईज आहे.
अरे तिथं लय जाणार बसली का म्हणून वर वाईट.
नाही, बरं झालं तुम्ही सांगितलं बरं का.
मग आता सोयऱ्या दाऱ्यांना नाही सांगत, कोणाला सांगत?
हा मग बरोबर आहे. मित्र
मित्रांनो ह्याला लय टाइम नंतर लागला आता परत पोपट मासा. फार वैतागलो तो, पण हा काय हाय सोडली नाही, शेवटी लागलाच.
इथं जरा रेंजच कमी आहे. मगाशी शिल्पाला फोटो पाठवले, अजून सेंड नाही झाले.
ह्याला पोपट मस्त पैकी चांगला खतरनाक. हा बत्ताळी चिरली त्याची. मित्रांनो, आता आपल्याला चिलापी लागली, पहिलीच चिलापी. कल्ला ह्याला कशी हलवी ते मस्त साईज. विशाल लागले लगेच लगेच. घे विशाल. धर हे नेऊन ठेव आता. तर मित्रांनो, आता आपण आहे ना हे स्पॉटवरून आता दुसरीकडे चाललो. इथं काय आता मासं लागतं, नुसतं बारीक बारीक चिलाप्या लागतं. आपण जागा चेंज करून येऊ. आता तुम्हाला आतापर्यंत केवढं मासं धरलं दाखवतो.
जवळजवळ 10-12 किलो.
किती किलो आहे? 10-12 किलो धरला आतापर्यंत आम्ही. हेरा मासं पण खतरनाक. आता ते गांजव्यात ठेवलं, नंतर तुम्हाला काढून दाखवेल केवढं होते. दाखवतो चिलापी. साहिल ना चिलापी धरले, बिग साईज चिलापी. मस्त आहे, चांगले खतरनाक. यांना एक लागले चिलापी. मस्त घ्या काढून. मित्रांनो, आपल्याला नवीन स्पॉटला पण मासं लागलं नाही, तर आता चाललो घरी. आता तर तुम्हाला घरी गेल्यानंतरच दाखवेल मग केवढं मासं धरलं ते. हेरा आवडं मासं धरलं, भरपूर वजन वाटत. बघ धर्मा उचलून नाही रे दादा केवढा. 10-12 जास्त आहे, बरा जड आहे तो.
15 किलो.
हां, बरा जड आहे ते. घ्या आता सध्या तसं.
बरं.
खाली बांधे ना.
गुतला आहे.
मित्रांनो, हेरा आवढं मासं धरलं आम्ही. जवळजवळ 15 किलोचे वरच आहे, पण कमी तर नसं, 15चे वरच आहे. तर हेरा मित्रांनो, आपण जे मासं धरलं हेरा पोपट केवढं मटमठा लावा आणि चिलापी एकदम खतरनाक साईज चिलापी म्हणे. हेरा किती मोठा रे फार पोपट आहे गवरलं, चिलापी आहे गवरलं, चांगल्या मोठ्या. आज चांगली भरपूर मज्जाच झाली फार.
एक शॉर्ट घेतो.